आज आपण या व्हिडिओमध्ये 500 रुपयांच्या नोटेबाबतीत reserve bank of India आणि केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नोटबंदी झाल्यापासून लोक नवीन आणि जुन्या नोटांबाबत खूपच सावध व सतर्क झाले आहेत. विशेषतः 500 रुपयांच्या नोटांबाबतीत लोक जास्तच जागरूक व सतर्क राहतात. तुमच्याकडेही या 500 रुपयांच्या नोटा असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सध्या देशातल्या चलनामध्ये सर्वात मोठ्या रकमेची नोट ही 500 रुपयाचीच आहे. अशातच सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून 500 रुपयांच्या नोटेबाबतीत एक पोस्ट म्हणजेच एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे मेसेज, व्हिडिओ व्हायरल होतच असतात. यापैकी प्रत्येक पोस्ट मेसेज हा खरा म्हणजे सत्य असेलच असे नाही. अनेक वेळा खोटे बनावट मेसेज, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून बऱ्याच लोकांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक देखील केली जाते. अशातच सध्या सोशल मीडियावर 500 रुपयांच्या नोटांवरील नंबरमध्ये स्टार चिन्ह असलेल्या नोटा या खोट्या फेक असल्याचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजमध्ये असे लिहिले आहे की, म्हणजे असे सांगण्यात आले आहे की जर का तुमच्याकडे स्टार चिन्ह असलेली 500 रुपयांची नोट असेल तर सावध व्हा, ही नोट खोटी व बनावट आहे, असा दावा या मेसेजमध्ये करण्यात आला आहे. केंद्र सरकारने जेव्हापासून 2000 रुपयांच्या नोटांचे चलन बंद केले आहे तेव्हापासून 500 रुपयांच्या नोटांबाबतीत सर्वसामान्य जनतेची चिंता वाढली आहे. त्यातच स्टार मार्क असलेल्या 500 रुपयांच्या नोटा सुरू झाल्यानंतर हा विषय लोकांमध्ये झपाट्याने चर्चेचा विषय ठरला. पण RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक निवेदन जारी करून लोकांचा सर्व संभ्रम दूर केला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या नोटांसंबंधी अलीकडेच एक स्पष्टीकरण दिले आहे. RBI ने सांगितले की स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या सर्व नोटा पूर्णपणे खऱ्या आहेत, म्हणजेच चलनात त्या मान्य आहेत. 10 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंतच्या म्हणजेच 10, 20, 50, 100, 200 अशा अनेक नोटा सध्या चलनात आहेत, ज्यामध्ये मालिकेच्या म्हणजे सिरीजच्या मध्यभागी 3 अक्षरानंतर स्टारचं चिन्ह आहे आणि नंतर उर्वरित अंक लिहिलेले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे म्हणणे आहे की क्रमांकासह असलेले स्टार चिन्ह असे सूचित करते की ती नोट बदललेली किंवा पुन्हा जारी केलेली आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही.
स्टार चिन्ह असलेल्या सर्व नोटा खऱ्या आहेत. महत्वाचे म्हणजे केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने अर्थात PIB fact चेकने देखील या बाबतीत खुलासा केला आहे. केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था PIB fact चेकने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक ट्विट करून सांगितले की घाबरू नका, स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या सर्व नोटा वैध आहेत, म्हणजेच या नोटा खऱ्या आहेत. PIB ने पुढे म्हटले की 500 रुपयांच्या नोटांबाबतीत व्हायरल केला जाणारा मेसेज पूर्णपणे खोटा, बनावट व लोकांची दिशाभूल करणारा आहे. या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.